मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी श्वेता चाललो आहे लालबाग मार्केटला. कारण आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी, म्हणजे गणेश चतुर्थीची तयारी, खरेदीला चाललो आहे. म्हणजे लालबाग मार्केटला काही आपण कंट्या, थोडं अगरबत्त्या वगैरे, धूप वगैरे घ्यायचं आहे आणि फुलं, म्हणजे ते मेटलचं फुलं येतात ते, आणि आपल्याला अजून तिथे शिला वगैरे असं सगळं बघायचं आहे. ते घेऊन झाल्यानंतर मी पुढे जाणार आहे लोहार चाळीत लाईट्स घ्यायला. तर आजचा हा पूर्ण असा दिवस असणार आहे. तर आपण निघतोय आता आणि भेटणार लालबागच्या मार्केटला. तर चला, हा व्हिडिओ सुरू करूया आणि कंटिन्यू करूया पुढे. भेटूया लालबाग मार्केटजवळ. मित्रांनो, आपण आत्ता आलो आहे लालबाग मार्केटला. दिसेल तुम्हाला समोर लालबाग मार्केट पूर्ण असं सजलेलं आहे आणि इथे तुम्हाला दिसतील वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या मापाच्या बाप्पाच्या कंठ्या, वेगवेगळ्या रंगाच्याही कंठ्या पाहायला मिळतील. सुंदर अशा कंठ्या दिसत असतील तुम्हाला. मित्रांनो, मी आता लालबागच्या मार्केटमध्ये फिरतोय गणपती बाप्पाच्या खरेदीसाठी. हे थांबतं की येतोय? हा, चालेल, घ्यायचे तर घे, पण ती बिग बॉय काय लटकन अशी बोलली.
कशी मॅचिंग हे पाहिजे ना तोरण लावायला.
चला, मी आता लालबाग मार्केटमध्ये आहोत. चल, तुम्हाला खरेदी करायला लोक पण गणपती बाप्पासाठी खरेदी करतात. ज्वेलरी, कंठी.
बघा ते ताईच्या इकडनं काय घ्यायचं.
दीदी.
हे 250 रुपये.
250 रुपये.
आणि छोटं?
हा 160 रुपये. बोला.
मी कमळाचं फूल घेतलंय बाप्पासाठी, दिसेल तुम्हाला. मित्रांनो, लालबागच्या राजाच्या मंडपाच्या बाहेरची लाइटिंग.
मित्रांनो, मी आता या गल्लीत आलो इथे मार्केटमध्ये लालबागच्या. आर्यन्स अँड सन्स. किती घेतली? अर्धा?
एक घेतली.
बस. कशी आहे?
40.
मित्रांनो, गौरीचे मुखवटे आणि गौरी हे मार्ग ए गौरीचे मुखवटे आतमध्ये आले रे नितीन आता. त्याला बाहेर होतं यांचं स्टॉल.
काय बाहेर?
बाहेर होते हे दुकान रे. चलो, लालबागच्या राजाचा मंडप. हा घेतोय. चलो, बाप्पासाठी शेळा घेतलाय आम्ही आता. येईल ना याला 1.5 फुटाच्या मूर्तीला?
मम्मी.
याच्यापेक्षा छोटी आहे.
मम्मी, मम्मी, एकदम दीड वेळा मोठी आहे, दीड दीड.
दे ती एक. ही पण एक होती. ही पण होती 35.
देऊ?
गणपती बाप्पासाठी बिग बाळी घेतली. लालबागला शॉपिंग करून झालं, आता चाललो आम्ही, मी आणि नितीन चाललो लोहार चाळीत. श्वेताला पाठवलं परेलवरून घरी. इथं तुम्हाला पाहायला मिळतं वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स.
कुठं करून तिथं भाव होता.
नाही, चेक करतोय ना. बघ बाबा, कनेक्ट कनेक्ट होतोय ना. हा. तर दिसेल तुम्हाला वेगवेगळ्या लाईट्स आहेत. आपण आता हे बम व्हाईटवाले घेतले चार स्पॉट.
अरे नाही नाही, जो नाही, जो घरीच आहे. मी दुपारीच निघालो, ठीक आहे.
मित्रांनो, मी आता थोड्याशा लाईट्स वगैरे घेतल्यात लोहार चाळीतून आणि आता आम्ही परत निघालो घरी. काय काय घेतलंय? काय काय घेतलंय श्वेता, दाखव.
त्या गणपती बाप्पासाठी कंठी.
मोठ्या बाप्पा.
मम्मीच्या घरच्या. हे आपल्या घरच्या गणपतीला शिला कंठी, मम्मीच्या गणपतीला कंठी, आपल्या गणपतीला
कमळाचं फूल.
कमळाचं फूल आणि बिगबाळ.
मित्रांनो, आता आलोय मी लालबागवरून. लालबाग आणि नंतर गेलेलो लोहार चाळीत. शॉपिंग वगैरे झाले. खूप थकलो, गर्दी होती शॉपिंगला. तुम्हाला कळलंच असेल, लालबागला मी श्वेता गेलो होतो, नंतर नितीन आला होता. नंतर आम्ही तिकडे शॉपिंग केलं आणि तिथून मग मी आणि नितीन गेलो लोहार चाळीत आणि श्वेता घरी आली. तर मी आणि श्वेताने आज लालबागमध्ये देवासाठी म्हणजे बाप्पाच्या मूर्तीसाठी कमळाचं फूल, बिगबाळी, शेळा, कंटी वगैरे घेतलं आणि त्यानंतर मी लोहारचाळीत जाऊन लाईट्स घेऊन आलो डेकोरेशनसाठी आणि दरवाजाच्या फ्रेमला. तर एवढी सगळी खरेदी केली. बाप्पाच्या तयारीसाठी सगळे गजबजलेलं मार्केट बघून मला खूप मजा आली, धमाल वाटत होतं. तर हा शॉपिंगचा म्हणजे बाप्पाच्या तयारीच्या आधीचं म्हणजे जे शॉपिंग वगैरे जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.